हाय नमस्कार. तर चला चालली आपली पॅकिंग. हे बघा आता अजून एवढ्या शंकरपाळ्या बनवल्या आहेत, दोनदा काल बनवल्या, परवा बनवल्या, आज अजून एवढ्या. आता हे सगळ्या पॅक करायच्यात. हे दोन किलो भरतात का नाही काय माहिती. इकडे बघा. छान अशी शंकरपाळ्या. आणि श कोण म्हणून शंकरपाळ्यात आणि कापण्यात काय डिफरन्स येतो हे बघा. शंकरपाळ्या अशा आहेत आणि कापण्या अशा असतात. तर ह्या कापण्या आपण बनवल्या आहेत ऑर्डरच्या. इकडं लोणचे छान असं घरगुती पद्धतीने दोन वर्ष खराब नाही होत. आणि इकडं चिवडा आहे. म्हणजे आपल्या सगळ्याच प्रोडक्टला भरपूर आता म्हणजे सगळे मागवतात. हे लाडू आहे छान असे शे शेवेचे लाडू आहेत मस्त असे. तुम्हाला लाडू पण दाखवते किलो. आणि तुम्हाला मी अशी पिशवी उचलून म्हणजे ही कॅरीबॅग उचलून का दाखवते माहिती आहे का, जेणेकरून तुम्हाला कळावं की किलोत किती बसतं. हे किलो एक किलो लाडू आहेत, हे एक किलो शंकरपाळ्या आहेत, हे एक किलो कापण्या आहेत, ह्या हा अर्धा किलो चिवडा आहे. म्हणजे हे दोन्ही धरलं ना तर एक किलो आहे. हा अर्धा किलो चिवडा आहे आणि हे एक किलो लोणचं आहे आपलं. म्हणजे हे सगळं किलो किलोचं पॅक आहेत. तर तुम्ही पण सगळे घेऊ शकता. इकडं एवढ्या अशा छान शंकरपाळ्या आत्ता बनवल्या जस्ट, आणि हे काल बनवलेले लाडू. हे लाडू आणि शंकरपाळ्या आपल्याला पॅक करायच्यात. पण पॅक करता करता म्हणलं मस्त असा एक व्हिडिओ काढावा म्हणून हे केलं. आता हे अगोदर काय करतो, बॉक्स पॅकिंग करून घेतो आणि मग नंतर ना हे पॅक करतो राहिलेलं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आता हे पॅक करायचं. आणि ज्यांनी ज्यांनी मला आजच्या अगोदर ऑर्डर टाकली किंवा आज सकाळी पण आले भरपूर ऑर्डरी, त्या पण तुम्हाला सगळ्या ऑर्डरी मिळून जाते. ही सकाळीच ऑर्डर आलेली आहे दोन किलोची, ती द्यायची आहे. लाडूची पण सकाळीच आली आहे, चिवडा पण आहे. म्हणजे पॅकिंग करायचं बाकी आहे, घरात आहे सगळं प्रोडक्ट. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि तुम्हाला हे सगळं प्रोडक्ट दाखवण्यात येते जेणेकरून क्वालिटी तुम्ही चेक करू शकता की आपल्या कापण्या कशा आहेत, आपल्या शंकरपाळ्या कशा आहेत, लाडू कसे आहेत, चिवडा कसा आहे त्याच्यात. आणि चिवड्यात शेव पुन्हा मका पोहे शेंगदाणे प्रमाण भरपूर आहे आपलं, असं कमी नाही सगळं. आणि ह्या शंकर शंकरपाळ्या हे पण बघा, हे बघा फ्रेश अशा मस्त. तर आहे हे सगळं प्रोडक्ट. आणि हे नाही की असं नाही की मी हे आठ दिवस बनवले किंवा पंधरा दिवस बनवले, अजिबात नाही. मी काल चिवडा सकाळून बनवला होता, नंतर ना दुपारी कापण्या, संध्याकाळी लाडू आणि शंकरपाळ्या आता बनवल्या ते. आणि त्या होत्या त्या परवा दिवशी संध्याकाळी. मी दोन दिवसात प्रोडक्ट तयार करते आणि एक दिवसात शनिवार रविवार हे फ्रेश प्रोडक्ट तयार आणि रविवार तुम्हाला कुरिअर करते, तुम्हाला उद्या मिळून जातं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ क कमेंट करून सांगा. आणि घ्या तुम्ही, चांगलं खावा, स्वस्त खा आणि मस्त राहा असं म्हणतात, तसं काम आहे. छान असं घरगुती पद्धतीचं खा आणि मस्त राहा.